वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
केडगाव रेणुका मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेली एक ऐतिहासिक भूमी. अहिल्यानगर शहराचे ते एक प्रमुख उपनगर. पूर्वी ग्रामपंचायत असलेल्या या भागाचा महानगरपालिकेच्या हद्दीत समावेश झाला आणि केडगावचा एकूणच चेहरा मोहरा बदलला. एकेकाळी खेड्यासारखे असलेले केडगाव सोयीसुविधांमुळे शहराचा अविभाज्य भाग बनून गेला. अर्थात याचे श्रेय जाते ते नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्वेसर्वा आदरणीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या दूरदृष्टी नेतृत्वाला. प्रबळ इच्छाशक्ती आणि काळाच्या पुढे जाऊन विकासाचे व्हिजन असेल तर एकटा मनुष्य किती मोठा बदल घडवून आणू शकतो हे भानुदासजी कोतकर साहेब यांनी दाखवून दिले आहे. माननीय साहेबांचा जन्म 1 मार्च 1957ला केडगाव येथील एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. त्यांना सुरुवातीच्या काळात अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. गरिबीचे चटके सहन करावे लागले. संघर्ष हा जणू साहेबांच्या पाचवीलाच पुंजलेला. अशा संघर्षाच्या परिस्थितीत आदरणीय साहेबांना खंबीर साथ मिळाली ती त्यांच्या मातोश्री स्वर्गीय द्रौपदाबाई यांची आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुरेखाताई यांची. आयर्नीवरील घाव सोशीत तावून सुलाखून निघत असतानाच एक कणखर आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व घडत गेले. घरच्या परिस्थितीमुळे त्यांना शिक्षणही अल्पच मिळाले. तथापि भल्याभल्यांनाही मागे टाकतील असे व्यावहारिक ज्ञान त्यांच्याकडे आहे. शेतकरी कुटुंबातील असल्याने शेतकरी सर्वसामान्य कुटुंबातील व्यथा अडचणींची जाणीव आहे. बिकट परिस्थितीतून वाट काढण्यासाठी कष्ट तर आलेच. आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो हा विचार मनात ठेवून तळागाळातील आणि परिस्थितीने पिचलेल्या गांजलेल्या समाजासाठी काहीतरी करावे यासाठी कोतकर साहेबांनी राजकारणात प्रवेश केला. राजकारण कुठलं ते? राजकारण फक्त निवडणूक लढवण्यापुरतेच, बाकी सगळं समाजकारण. हो, समाजकारण. कारण साहेबांचे प्रत्येक काम करताना त्यांनी नेहमीच सामान्य व्यक्तीला केंद्रस्थानी ठेवले. साहेबांनी 1987 साली केडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून समाजकारण सुरू केले.
आज 38 वर्ष झाले तरीही ते लोकसेवेत कार्यरत आहेत. सरपंच रूपाने केडगावला एक उमदं नेतृत्व मिळालं. पुढे हेच केडगाव महानगरपालिकेत गेल्यानंतर साहेब नगरसेवक झाले आणि काही दिवसातच माननीय संदीपदादांना महापौरपदही मिळालं. या पदाचा उपयोगही त्यांनी समाजाच्या विकासासाठीच केला आणि समाजासाठी खऱ्या अर्थाने साहेब भाऊ झाले. केडगावसाठी स्वतंत्र पाणी योजना आणून खऱ्या अर्थानं या परिसरात विकासगंगा पोहोचवण्याचे काम माननीय साहेबांनी केले. केडगावकरांसाठी ते आधुनिक भगीरथच ठरले. तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी केडगावच्या पाणी योजनेची मुहूर्तमेढ रोवली. स्वतःच्या उत्कर्षासाठी सगळेच संघर्ष करतात, पण सगळ्यांचे लाडके भाऊ समाजातील सर्व घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी अविरत संघर्ष करणारे ठरले. नागरिकांच्या हाताला बळकटी देण्यासाठी आदरणीय साहेबांनी केडगाव या ठिकाणी भैरवनाथ सहकारी पतसंस्थेची स्थापना देखील केली. ही स्थापना करून त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक पत मिळवून दिली. केडगावचा सर्वांगीण विकास हा त्यांचा कायम श्वास आणि ध्यास राहिलेला आहे. सन 1993मध्ये भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीची स्थापना माननीय साहेबांनी केली. गोरगरिबांच्या शिक्षणाची सोय व्हावी हा खरा त्या पाठीमागचा त्यांचा दृष्टिकोन होता. या संस्थेअंतर्गत आदरणीय साहेबांनी भाग्योदय विद्यालय केडगाव, रेणुकामाता प्राथमिक विद्यालय केडगाव, उच्च माध्यमिक विद्यालय, Oasis English medium school, Jagdamba विद्यालय तसेच भाग्योदय विद्यालय भोयरे पठार अशा विविध शाखांची निर्मिती आदरणीय साहेबांनी केली. इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, या संत वचनाप्रमाणे आज सर्व विद्यालये गोरगरिबांच्या मुलांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत आहेत. या विद्यालयात शिक्षण घेऊन अनेक मुले आज मोठमोठ्या पदावर सेवा बजावत आहेत.
केडगावसाठीच नाही तर नगर तालुक्यासाठी देखील आदरणीय साहेब एक भाग्यविधाता ठरले. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेची अडचण ओळखून त्यांनी नेप्ती उपबाजार समितीची मुहूर्तमेढ रोवली. अवघ्या 12 महिन्यात जागा उपलब्ध करून त्यांनी दूरदृष्टीने नेप्ती उपबाजार समितीची स्थापना केली. ही बाजार समिती संपूर्ण राज्यात कांदा मार्केटसाठी नावाजली आहे. नगर तालुका तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही बाजार समिती म्हणजे एक कामधेनूच म्हणावी लागेल. आदरणीय साहेबांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत केडगावचे सरपंच, पंचायत समिती सभापती, नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, अहिल्यानगर महानगरपालिकेत नगरसेवक, अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशी विविध पदे त्यांनी भूषवली. या सर्व पदांचा वापर त्यांनी केवळ आणि केवळ जनतेच्याच कल्याणासाठी केला. घरकुल, रस्ते, पाझर तलाव, बंधारे, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्रे यासारखी विविध कामे आदरणीय साहेबांनी आपल्या विविध पदांच्या कारकिर्दीत मार्गी लावली. या सर्व कार्यकाळात त्यांनी विविध विकास कामे मार्गी लावण्याच्या हेतूने महाराष्ट्रातील मोठमोठे मंत्री व नेते यांच्याशी नियमित आपला संपर्क ठेवला.
कुठलीही डिग्री नसताना व्यवसायाचे मॅनेजमेंट कसे असावे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच आमचे साहेब. आदरणीय भानुदासजी कोतकर साहेब यांनी अनेक व्यवसाय उभे केले आणि आपल्या या विविध व्यवसायांच्या माध्यमातून लोकांसाठी रोजगारही उपलब्ध करून दिला. आज संदीप उद्योग समूह अहिल्यानगर तसेच पुणे जिल्ह्यात मोठ्या दिमाखात उभा आहे. हॉटेल व्यवसायात साहेब ब्रँड ठरलेले आहेत. नगर येथील hotel Sandeep, hotel Sachin, hotel Udayanraje palace याशिवाय पुणे येथे संदीप हॉटेलच्या 4 शाखा कार्यरत आहेत. आपल्या कार्य आणि कर्तृत्वाचा झंझावात चालू असताना माननीय साहेबांनी आपल्या कुटुंबालाही तेवढेच महत्त्व दिले. किंबहुना त्यांच्या अखंड ऊर्जेचा प्रेरणास्रोतच त्यांचे कुटुंब म्हणावे लागेल. खरं तर आपल्या मुलांना शिस्त लावताना त्यांनी दिलेले प्रेम आणि जिव्हाळाही तेवढाच महत्त्वाचा आहे आणि म्हणून म्हणावेसे वाटते, एक कुटुंबवत्सल साहेब. आदरणीय साहेबांच्या मनात केडगावकरांच्या उत्कर्षाचा नेहमीच ध्यास असतो. राजकीय जीवनात त्यांनी अनेकांना मोठं केलं. हे करत असताना त्यांनी कधीच मनात द्वेषभाव ठेवला नाही. वारकरी संप्रदायाची शिकवण त्यांनी कायम जपली. पंढरीची आषाढी वारी ते नित्यनियमाने करतात. नुकतेच त्यांनी पंढरपुरात भाविकांच्या सोयीसाठी एक भक्त निवास उभे केलेले आहे. पंढरीची वारी करणाऱ्या भाविकांना हक्काचा निवारा त्यांनी आपल्या या कामगिरीतून उपलब्ध करून दिलेला आहे. साहेबांच्या बाबतीत त्यांच्या या कार्यावरून निश्चित म्हणावेसे वाटते, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू.
साहेबांनी नेहमीच सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मोठमोठी स्वप्ने पाहिली आणि जिद्द, चिकाटी आणि कष्टाच्या जोरावर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. सन 2011मध्ये साहेबांनी हेलिकॉप्टर घेण्याचं एक स्वप्न पाहिलं होतं. आपल्या कष्टाच्या जोरावर ते त्यांनी 2025मध्ये पूर्ण केले. खरं तर एक शेतकरी म्हणून बैलगाडीतून सुरू झालेला साहेबांचा प्रवास संघर्ष करत करत हेलिकॉप्टरपर्यंत येऊन पोहोचला. खरोखरच साहेबांचे एकूणच व्यक्तिमत्व हे प्रेरणादायी आहे. आदरणीय साहेबांच्या व्यक्तिमत्वासाठी अमृतवेल कादंबरीतील ओळी अगदी चपखल बसतात. भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी माणूस जन्माला आला नाही. एखादं स्वप्न पाहणं, ते सत्यस्थितीत उतरवण्यासाठी धडपडणं आणि यदाकदाचित त्यात अपयश आलं तर रक्तबंबाळ पायांनी दुसऱ्या स्वप्नामागे धावणं हाच खरा मानवी धर्म आहे आणि जीवनाला अर्थ येतो तो यामुळेच. खरोखरच साहेब, आपल्या कार्य आणि कर्तृत्वाला अगदी मनापासून सलाम आहे.
अग्नि में तप के सोना है और भी निखरता, अग्नि में तप के सोना है और भी निखरता, दुर्गम को पार करके हिमालय कोई चढ़ाए, लाएगी रंग मेहनत आखिर तुम्हारी एक दिन, लाएगी रंग मेहनत आखिर तुम्हारी एक दिन, होगा विशाल तरुवर वो बीज जो पड़ा है. ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें.
आज आदरणीय साहेबांचा जन्मदिवस. खरं तर त्यांचा जन्मदिवस हा एका व्यक्तीचा जन्मदिवस नाही, तर समाजाला भरभरून देणाऱ्या थोर व्यक्तिमत्वाचा जन्मदिवस आहे, ज्यांनी समाजाला कायम सढळ हाताने भरभरून दिले आहे आणि देत आहे. त्यांचं कार्य हे एकांगी नसून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक असं विविध अंगी आहे. आदरणीय कोतकर साहेब हे केडगाव आणि नगरला मिळालेले एक कोहिनूर हिरा आहेत. ते सदैव लखलखीत प्रकाश देत राहोत याच मनापासून त्यांच्या जन्मदिनी शुभेच्छा.
कभी हारना ना, हिम्मत का कदम बढ़ाओ.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा भेटला.